बीड जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक मुस्लिम कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील वंचित बहुजन आघाडीच्या पक्ष कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हाध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे, बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, बीड जिल्हा उपाध्यक्ष गौतम आगळे, विष्णू मुंडे, शहराध्यक्ष गफारशाह पठाण, युवा जिल्हा उपाध्यक्ष गौतम साळवे, युवा तालुका अध्यक्ष राजेश सरवदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बहुसंख्य मुस्लिम कार्यकर्त्यांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आगामी काळामध्ये अनेक तरुणांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश होणार असून येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये ही एक परिवर्तनाची नवीन नांदी असून समविचारी पक्षांना सोबत घेऊन परळी नगरपरिषदेची निवडणूक लढणार असल्याची माहिती यावेळी बीड जिल्हाध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे यांनी दिली आहे. पाहूया.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज परळी शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये परळीतील दिग्गज मुस्लिम कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष आदरणीय शैलेशभाऊ कांबळे, तसेच उपाध्यक्ष आगळे सर, तसेच जिल्हा महासचिव आदरणीय मिलिंदजी घाडगे सर, तसेच गौतम साळवे, विष्णूजी मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, तसेच शहर अध्यक्ष गफारभाई यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीमध्ये अनेक मुस्लिम कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. खऱ्या अर्थाने ही उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एक नवीन नांदी म्हणायला हरकत नाही. या संदर्भात आपल्याकडे आज बीड जिल्हा अध्यक्ष आदरणीय शैलेशभाऊ कांबळे आहेत, त्यांना आपण चर्चा करणार आहोत. तर या परिवर्तनाकडे आपण कसं बघत आहात?
या परिवर्तनाकडं असं बघतोय की खरंच आज हा जो पक्षप्रवेशाचा सोहळा झाला, या सोहळ्याच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की परळी शहरामध्ये येणाऱ्या नगरपालिका असतील किंवा पंचायत समिती, परळी तालु तालुक्यामध्ये नगर जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, यामध्ये नक्कीच परिवर्तन घडून येणार. आज बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष हा मुस्लिम समाजातील युवकांनी बाळासाहेबांना जाणलं, बाळासाहेबांचा जो काही काम करण्याची पद्धत आहे किंवा बाळासाहेबांची जी काही कार्यप्रणाली आहे याच्यावर विश्वास ठेवून या मुस्लिम कार्यकर्त्यांनी आज परळी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमचे परळीचे शहराध्यक्ष गफारभाई शेख खान गफारभाई खान, त्यानंतर आमचे महासचिव मिलिंदजी गाडगे, माझे सहकारी, माझ्यासोबत काम करणारे जिल्हा उपाध्यक्ष मिलिंदजी सॉरी गौतमजी आगळे साहेब आणि बरेचसे कार्यकर्ते यांच्यावर विश्वास ठेवून आज परळी शहरामधल्या कार्यकर्त्यांनी जो वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला हा खरंच ऐतिहासिक क्षण असं मला म्हणावं लागेल परळी शहरामध्ये तरी. आणि
तर आगामी निवडणुकीमध्ये इतर समविचारी जे पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन लढणार का आपण?
याचं याचं जे आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला सोबत घ्यायचं आणि कोणाला सोबत घ्यायचं नाही हे बाळासाहेबांनी क्लिअर केलेलं आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकरांची जी बोलणी चालू आहे, शिवसेना आणि काँग्रेस बरोबर बोलणी चालू आहे, पण आणखीही की त्यांनी त्यांचं काही उत्तर दिलेलं नाही. तर बाळासाहेबांचं म्हणणं असं आहे की त्यांनी जर होकारार्थी जर त्यांनी आपल्याला कळवलं तर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस आणि शिवसेनेची युती होईल, अन्यथा जर का त्यांनी होकार दिला नाही तर बाळासाहेबांनी ते अधिकार स्थानिक जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा प्रभारी यांना दिलेले आहेत. तर आगामी काळामध्ये आम्ही ज्याही वेळेस या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत त्यावेळेस जरी या मोठ्या पक्षांनी आमच्यासोबत युती नाही केली तरी समविचारी पक्षांना आम्ही सोबत घेऊन ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
परळी शहरामध्ये बलाढ्य पक्षांचं या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सत्ता आहे आणि मग ही सत्ता मोडीत काढण्यासाठी तुमचा पुढचं पॅटर्न काय असणार आहे?
हा, आता हेच तुम्हाला आजच्या प्र पक्षप्रवेशातूनच तुम्हाला दिसून येतंय की भविष्यामध्ये नगरपालिकेला लोकांनी असा भ्रम करून ठेवलेला आहे की पैसा लागतो, पण आम्ही तसं म्हणत नाही. आज तुम्ही जर लोकसभेचा विचार केला, वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेचं जर सिंहावलोकन केलं तर आमच्या विष्णू जाधव सारख्या नवख्या उमेदवाराला एक लाख मतं मिळालेली आहेत. विष्णू जाधव सरांनी साधा चहाही कुणाला पाजला नाही. आज परळी शहरामध्ये परिस्थिती अशी आहे की या परळी शहरामधल्या दोन्ही बहीण भावाला लोक कदरलेले आहेत आणि एक तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीकडे ते पाहतात आणि वंचित बहुजन आघाडी त्यांना नक्कीच न्याय देईल याच शाश्वती आहे.
तुम्हारा नाम बोलिए.
मेरा नाम शेख इंजमाम है.
तो तुम वंचित बहुजन आघाड़ी में क्यों आए?
मुझे प्रकाश अंबेडकर साहब का काम करने का आदत बहुत पसंद है और उनकी जो इच्छा है,
विचारधारा,
विचारधारा जो है, तो उनके काम करने की आदत और इच्छाधारा की वजह से उनको पसंद करके मैंने पार्टी में आने का विचार किया.
तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा आमच्या. आपका नाम बताइए ना.
मेरा नाम साजिद पठान. मैं वंचित आघाड़ी में दो साल से हूँ. आज भी हम एक ही हक पे लड़ रहे हैं. पिछले बीस साल से राजकारण चल रहा है. हमें अब ये परिवर्तन चाहिए. हम इसीलिए ये पक्ष में दो साल से लड़ रहे हैं. हमें ये बारी को सौ टक्का परिवर्तन करना है, बोले तो करना चाहिए.
ये बारी को सौ टक्का हम नगर पालिका को हला के ही रखेंगे, ये हमने सोच के रखा है और बस होगा ये अत्याचार अब नहीं सुनेंगे हम, ये हमारे बोल है।
आपल्या आपल्या नेतृत्वाखाली बरेचसे मुस्लिम कार्यकर्त्यांनी आज प्रवेश केला आहे. बऱ्याचदा असं होतं की लोक आलटून पलटून राष्ट्रवादी भाजपमध्ये जातात. आज पहिल्यांदा असा प्रयोग होतोय की आज वंचित आघाडीमध्ये मुस्लिम समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येतोय. याकडे तुम्ही कसं बघता? कारण तुम्ही शहर अध्यक्ष आहात आणि गेल्या अनेक दिवसापासून बाळासाहेबाच्या आणि या जिल्ह्याच्या टीमच्या संपर्कात आहात, तर तुमचा अनुभव कसा राहिला वंचितमधला?
परली शहर के जो जनता है बड़ी होशियार है और पढ़ी लिखी टैलेंटेड है। ये जो लोग है घुमा घुमी करते थे, ये खुद ही अपना विरोधक तैयार करके राजनीति करते थे। ये कभी टीपी मुंडे के नाम पर एक विरोधक तैयार करने का और चुप चला के सत्ता लेके उसको खुश करके काम करने का। तो जनता की अब समझ में आया कि बहन से नाराज हुए तो भाई के पास और भाई से नाराज हुए तो बहन के पास नहीं जाने का, तीसरा एक पर्याय तैयार करने का जो जनाब प्रकाश अम्बेडकर साहब के सूरत में जनता को मिला। इसी पर भरोसा करते हुए लोग वंचित बहुजन आघाड़ी की तरफ आकर्षित हो रहे। और ये जो लोग हैं, जो मुस्लिम समाज के लोग जो प्रवेश कर रहे, हमारे समाज के अंदर थोड़ी एक शर्मा शर्मी रहती, इसलिए आपके कैमरे पे नहीं आ रहे, तो, तो बहुत संख्या ने प्रवेश किया आज यहाँ पर। और इसी तरीके से ये सिर्फ ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है।
क्या बात है, बहुत बढ़िया.
यहाँ पे आने वाले दिनों में नगर परिषद पे वंचित बहुजन आघाड़ी का हम झंडा लहराएंगे।
तर तुम्ही कसं पाहता या घटनेकडे?
आदरणीय गायकवाड साहेब, सर्वप्रथम आमच्या या पक्षप्रवेशाची जी दखल आपल्या आर एस टी सी न्यूजने दखल घेतली त्याबद्दल सर्वप्रथम आर एस टी सी न्यूजचे तुम्ही संपादक म्हणून, आपलं वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आणि जिल्ह्याचे अध्यक्ष शैलेशभाऊ कांबळे यांच्या वतीनं मी आपलं खऱ्या अर्थानं सुरुवात करतो. या ठिकाणी जे प्रस्थापितांना या ठिकाणी जे प्रस्थापिताचं जे चाललंय राजकारण, बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये एकशे एकोणसत्तर घराण्याचं राज्य आहे, ते जर उलथून पालथून टाकायचं असेल तर आपले बारा बलुतेदार, अनुसूचित जाती जमाती आणि मुस्लिम या सर्वांना सोबत घेऊन ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत या वंचित समूहाला सत्तेपासून दूर ठेवलंय असे सर्व ओबीसी, बारीक ओबीसी, मायक्रो ओबीसी, आता आमच्या शैलेश भाऊ बाईट दिल्यावर सांगितलं की या जिल्ह्यामध्ये कैकाडी समाजाचं मतदान किती आहे, बोटावर मोजण्याइतकं मतदान असताना इथं एक लाख सत्तेचाळीस हजार मतदान बीड जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांच्या दूरदृष्टीला पडलेलं आहे. आणि म्हणून त्याच अनुषंगाने आमचे गफारशाह असतील, आमचे विष्णू मुंडे असतील, हे जे मायक्रो ओबीसी आहेत तो आणि हा मुस्लिम समाज हा बाळासाहेबांच्या विचारधारेवर प्रेम करून बाळासाहेबांची जी दिशा आहे वंचित समूहाला याच्यातून या प्रस्तावितच्या विरोधात तावडीतून बाहेर काढण्याची ही विचारसरणी या मुस्लिम समाजाने इथल्या मायक्रो ओबीसीने स्वीकारलेली आहे. आणि म्हणून येणारा काळ हा वंचित बहुजन आघाडीचाच राहील असं मी या आपणा माध्यमाच्या वतीनं या सर्व जनतेला सांगू इच्छितो.
तसेच आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव आदरणीय मिलिंदजी घाडगे सरही आहेत. सर, आपण कसं पाहता या परिवर्तनाकडे?
या परिवर्तनाकडं मी असं म्हणेल की आता ही खऱ्या अर्थानं नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद निश्चितच या ठिकाणी बदल घडणार आहे. त्या बदलाची नांदी असं म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणी नगरपालिकेचा जर विचार केला तर आपण हिरवा आणि निळा बेल्ट जर बघितला तर या नगरपालिकेचं पन्नास टक्के मतदान दलित मुस्लिमांचंच आहे. आणि ही जर दोन समाज एकत्र आले, हे दोन समूह जर एकत्र आले, निश्चितच इथलची नगरपालिका या ठिकाणी आपण बदली करू शकतो, नव्हे सत्ताधीशांना आपण खुर्चीहून खाली उतरू शकतो. ही धमक आता इथलच्या मुस्लिम तरुणामध्ये आणि बौद्ध तरुणामध्ये आलेली आहे. ही दोन समूह एकत्र होऊन आम्ही जे काही बहुजन आहेत, ज्याला आपण साळी, माळी, तेली, तांबोळी जे काही छोटे छोटे समाज आहेत, यांनासुद्धा सोबत घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांचा विचार जो सत्तेपासून वंचित समूह आहे त्यांना सत्तेत घेऊन जाण्याचा आहे, तो परळीतून या ठिकाणी जाताना दिसतो आहे.
या ठिकाणी आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी एक नव्या परिवर्तनाची नांदी ठरेल अशी रोखठोक प्रतिक्रिया या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष आदरणीय शैलेशभाऊ कांबळे, बीड जिल्हा महासचिव आदरणीय मिलिंदजी घाडगे तसेच उपाध्यक्ष गौतमजी आगळे सर यांनी स्पष्ट बोलून दाखवले आहे. आता आगामी काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये याची चित्र काय स्पष्ट असतील हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, R S T C news network, Parli.